सुरुवातीला व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही म्हणाल, व्हिडिओत हे काय टेबल खुर्च्याच पसरलेले सामान दाखवता, मात्र नीट पाहिल्यानंतर एका भल्या मोठ्या बिबट्याचं दर्शन होतं. सदर घटना पुण्याच्या राजगुरुनगर येथील महावितरण कार्यालयातील असून चक्क एक भला मोठा बिबट्या आत शिरल्याने एकच खळबळ उडाली आहे. तेव्हा संपूर्ण बातमीपत्र बघा, मात्र त्या अगोदर चॅनल सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. सदर घटना पुण्यातील राजगुरुनगर येथील महावितरण कार्यालयातील आहे. काल दुपारच्या सुमारास कार्यालयातील कामकाज सुरू असताना एक बिबट्या कार्यालयामध्ये शिरला. बिबट्याला पाहताच सर्वांचे धाबे दणाणले व आतील सर्व कर्मचारी कार्यालय सोडून बाहेर पळाले. त्यापैकी एका धाडशी कर्मचाऱ्यांनी खोलीचा दरवाजा बंद करून त्याला कुलूप लावले व बिबट्याला खोलीत डांबून ठेवले. बिबट्या कार्यालयात घुसल्यानंतर त्यानं कोणावरही हल्ला केला नाही, मात्र बिबट्याने कार्यालयातच आपलं ठाण मांडलेलं आहे. सध्या परिसरात एकच भीतीचं वातावरण निर्माण झालंय, तर बिबट्याला पाहण्यासाठी बघणाऱ्यांची एकच गर्दी उडाली आहे. बिबट्याला आत डांबल्यानंतर उपस्थितपैकी काहींनी खिडकीतून बिबट्याला आपल्या कॅमेऱ्यात कैद केलंय. बिबट्या घाबरलेल्या अवस्थेत टेबला लगत असलेल्या व सामानाने भरलेल्या गोणपाटाच्या मध्ये असलेल्या रिकाम्या जागेत बसल्याचं बघायला मिळतंय. महावितरणच्या अधिकाऱ्यांकडून वन विभागाला बिबट्या कार्यालयात घुसल्याची सूचना देण्यात आली असून बिबट्याला पकडण्यासाठी वन विभागाच्या कर्मचाऱ्यांना पाचारण करण्यात आलंय.